तुला सांगतो बघ हात जोडून पोरी, हे बघ, आईशिवाय आमचं अस्तित्व नाही. नीट ऐकून घ्यायचं, आई नसती तर आम्हाला किंमतच नसती. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. हे पोरीनो, तुमच्यासाठी क्षणाक्षणाला तुमची आई रडते बघ. हे तुमच्यासाठी क्षणाक्षणाला तुमची आई रडते बघ. अजून कोणाकोणाचे पप्पा आहेत समोर? सगळ्यांनी हात वरती करायचा आहे. कोणाकोणाचे पप्पा आहेत तिकडं? सगळ्यांनी पुढे यायचं आहे. बघ, आई तुमच्यासाठी रडते आणि तुम्हाला आयुष्यभर वाटतं की फक्त आईच तुमच्यासाठी रडते. पण पोरीनो, मी सांगू का, तुमच्यासाठी रात्रीच्या अंधारात आणि शेताच्या बांधावर बसून सगळ्यात जास्त जर कोण रडत असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरीनो. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. आणि तो बाप तुझ्या समोर उभा आहे बघ. जा आणि एकदा कडकडून मिठी मार पोरी बापाला आपल्या. जा, आज नाही तर परत कधीच नाही बघ. जा पोरी, आपल्या बापाला एकदा कडकडून मिठी मार पोरी. आपल्या बापाला एकदा कडकडून मिठी मार पोरी. हा तुझा बाप आहे बघ. हे पोरी, तुझ्यासाठी रडणारा, तुझ्यासाठी नागडा राहिलेला, तुझ्यासाठी उघडा राहिलेला हा तुझा बाप आहे पोरी. या बापाच्या तोंडावर थुकून जाणार आहेस का पोरी? या बापाला लाचार करणार आहेस का पोरी? ए पोरी, या बापाला पोलीस स्टेशनला उभं करणार आहेस का ग पोरी? ए नालायक, या बापाला नागडं उघडं पोलिसांच्या समोर करणार आहेस का ग पोरी? तो कोण हरामखोर कुत्रा तुला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवतो, तुला आमिष दाखवतो आणि या देव माणसाच्या तोंडावर थुकून जाणार आहेस का पोरी? त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? ए, तो बाप रडायला लागलाय, खोटा आहे का पोरी? या बापानं कसं जगायचं मला सांग ग पोरी. ए पोरी, तुझा जन्म झाला, पोरगी जन्माला आली म्हणून समाज नावं ठेवत होता, तेव्हा याच माणसानं छट्टू ठोकून समाजाला सांगितलं, माझी लक्ष्मी आहे, माझी लक्ष्मी आहे. आणि ही लक्ष्मी बापाच्या तोंडावर थुकून जाताना कसं वाटेल पोरी तुला? ए पोरी, आज घरी जायचं आणि घरातल्या बापाला मिठी मारायची बघ पोरी. हे बघ, हा तुझा बाप आहे पोरीनो. एकदा तुमचं डोकं बापाच्या पायावर टेकवा, एकदा टेकवा ना आशीर्वाद घ्या. चाल झोक पोरी. ए हे बघ, हा तुझा विठ्ठल आहे पोरी, हा तुझा तिरुपती आहे पोरी. ए हा तुझा देव आहे बघ, हा तुझा देव आहे पोरी, हा तुझा देव आहे बघ. या बापाला लाचार करणार आहेस का पोरी? या बापाला लाचार करणार आहेस का पोरी? पोरीनं शपथ घ्यायची आहे, जीव गेला तरी 72 पोरी, देवासारख्या बापाला मी कधीच मान खाली घालायला लावणार नाही पोरी. हे पोरी, याच्या पलीकडे काय बोलू? यातून पण जर तू गेलीसच तर माणूस म्हणून जन्माला आलीस, पण जनावरापेक्षा खालच्या स्तराला जाऊन तुझं वर्तणूक तू सिद्ध करू लागलीस. हा पाप आहे पोरी, हा पाप आहे. बस. I am very proud.